चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC Marathi ALL ROUNDER या चॅनलवर आपलं स्वागत आहे. ठीक आहे, अतिशय महत्त्वाचं जाईल सर्वांना. जिल्हा न्यायालय भरती बघा, स्टेनोचं वेळापत्रक त्या ठिकाणी आलेलं आहे. स्टेनो भरती आहे तिचं वेळापत्रक या ठिकाणी आलेलं आहे मित्रांनो. राहिलं तुमचं लिपिक शिपाई second response sheet आहे. ठीक आहे, या ठिकाणी आपण सविस्तर पाहणार आहोत. पाहण्यावेळी चॅनल नवीन असताना तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका. ठीक आहे, आता स्टेनोचं वेळापत्रक किती जिल्ह्यात आलं मित्रांनो? एक 17 जिल्ह्यात त्या ठिकाणी स्टेनोचं वेळापत्रक आलं. एक 35 जिल्ह्यात जाहिरात आहेत, म्हणजे 35 जिल्ह्याच्या जागा आहे. न्यायालय भरती एकूण टोटल 35 जिल्ह्याच्या सर्वांच्या जाहिरात आहेत. त्यामध्ये शिपाई, हमाल, लिपिक, ठीक आहे, आणि स्टेनोच्या. आता जर पाहिलं तुमचं स्टेनोचं वेळापत्रक त्या ठिकाणी येत आहे. संपूर्ण आले का? तर नाही, जिल्हा वाईज वन बाय वन त्या ठिकाणी येत आहे. ओके, thank you. चला welcome. Steno राहिला प्रश्न कोणाचा? तर राहिला प्रश्न लिपिकवाल्यांचा आणि शिपाई हमालवाल्यांचा इथं दिलेला आहे, त्यामुळे क्वेश्चन मार्क दिलाय. ठीक आहे, आता लिपिक प्रोसेस तुम्हाला सांगितलेली आहे, शिपाई आणि हमालचे सुद्धा सांगून झालेले आहे प्रोसेस, त्याविषयी बोलायचं नाही. second response sheet त्या अगोदर महत्त्वाचं त्या ठिकाणी बघा, जिल्हा न्यायालय भरतीमध्ये तुमची निवड यादी लघुलेखक या पदासाठी, ठीक आहे, आणि प्रत्यक्ष यादी वेटिंग लिस्ट सुद्धा असणार आहे. राहिला तुमचा प्रश्न लिपिक आणि शिपाई. आता या ठिकाणी लघुलेखक घेऊया, त्यानंतर तुमचा लिपिक आणि शिपाईचा जो प्रश्न आहे तो या ठिकाणी आपण घेणार आहोत. आता यांचा एकूण 35 जिल्हे आहेत, त्या 35 जिल्ह्यात टोटल जागा आहेत. वन बाय वन त्या ठिकाणी जे आहे त्यांचं वेळापत्रक येत आहे. संपूर्ण 35 तर 35 वेळापत्रक नाही, आत्ता सध्याच्या घडीला आत्तापर्यंत एक 17 जिल्ह्याचं त्या ठिकाणी वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. 17 जिल्ह्याचं टाइम टेबल जो आहे, आणि टाइम टेबल सर्वांचा सारखा आहे का? तर नाही, सर्व जिल्ह्यांचा त्या ठिकाणी वेगवेगळा टाइम टेबल आहे, लक्षात असू द्या. शिपाईला 15 मार्काला होण्याचे चान्सेस आहेत बघा. ठीक आहे, पण पुढची प्रोसेस जी आहे ती प्रोसेसवर तुमचं डिपेंड आहे त्या ठिकाणी लागण्याची शक्यता. ठीक आहे, 35 एक 17 जिल्ह्याचं आलेले आहे, जागा आपण घेतलेल्या आहेत. आता निवड यादी घेतले, हे पण घेतलं, एक सेकंड. हां, इथं तुमची प्रोसेस जी असणार आहे ती कशा प्रकारे असणार आहे बघा. लिपिक आणि शिपायाची सुद्धा घेतोय मी, एक सेकंड. हां, चाळणी परीक्षा इथं त्यांचं लघुलेखन इंग्रजी आणि लघुलेखन मराठी होणार आहेत, यांना 20-20 मार्क आहेत दोघांना पण. त्याच्यानंतर टंकलेखन परीक्षा आहे टायपिंगची तुमची, ठीक आहे, इंग्रजी आणि मराठी दोन्ही त्यांना सुद्धा 20-20 मार्क, असे टोटल त्या ठिकाणी त्यांचे 80 मार्क आहेत. त्याच्यानंतर त्यांना स्वच्छता चाचणी आहे का? लिपिकवाल्याला स्वच्छता चाचणी नाही मित्रांनो, ठीक आहे, त्यांच्यासाठी नाही.
लिपिक कुठल्याच नाही, लघुलेखकला नाही आणि लिपिकला सुद्धा त्या ठिकाणी नाही. 17ला होईल रे, जिल्हा लिपिकला 17ला होईल श्लोकवाले नक्की त्या ठिकाणी, कारण तुमच्या जागा जास्त आहेत, फॉर्मची संख्या कमी आहे. मुलाखत इंटरव्ह्यू 20ला आहे. असे टोटल त्या ठिकाणी लघुलेखक 100 मार्काची प्रोसेस आहे. त्यातली जी प्रोसेस आत्ताची त्यांची आता लघुलेखनचं मराठी आणि इंग्रजीचं वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. दुसरी गोष्ट तुमच्यावालं बघा, इथं तुम्हाला काय आहे का लघुलेखन, तुमची त्या ठिकाणी चाळणी परीक्षा झालेली आहे, ऑलरेडी झालेली आहे. तुम्ही त्या ठिकाणी हरकती नोंदवल्या, तुमची रिस्पॉन्स सेकंड येणं अपेक्षित आहे दोघांची सुद्धा, कनिष्ठ लिपिक. आणि आज तुम्हाला सांगितलं 30 तारखेपर्यंत तुमची second response sheet नक्की असेल. हा अपडेट आहे 30 तारखेपर्यंत संतोष, एक 30 तारखेच्या दरम्यान तुमची त्या ठिकाणी लिपिक आणि शिपाई दोघांची सुद्धा second response sheet असणार आहे, काळजी करू नका. पुढची प्रोसेस बघा, त्या ठिकाणी लिपिकवाले कनिष्ठ लिपिकवाले जे आहेत त्या कनिष्ठ लिपिकसाठी 20 मार्काचं तुमचं टंकलेखन आहे, इंग्रजी 20 मार्काचं टंकलेखन आहे, तुमचं मराठी 40 मार्क आणि हे 40 80 मार्क आणि तुमचं 20 मार्काची मुलाखत आहे. परंतु शिपाई हमालला मुलाखत 10 मार्काचीच आहे. इथं पाहिले का, हां, त्यांची स्वच्छता आणि चापल्य चाचणी ही असणार आहे 10 मार्काची, त्यामध्ये 2 पार्ट त्यांनी 10 मार्काचे केले. चापल्य चाचणी एक 5 मार्क इथं बघा, म्हणून तुम्हाला नाव दिले त्यांनी, काय दिलं इथं बघा, स्वच्छता, स्वच्छतेला 5 मार्क दिलेत त्यांनी आणि चापल्यता चाचणीला 5 मार्क, अशी मिळून तुमचे 10 मार्क इथं आहे शिपाई हमालवाल्यांचे. ठीक आहे, बाकी यांना काहीच लागू नाही तिथं. आणि हे 10 मार्क टोटल 50 मार्क इथं दोघांना पण 100 मार्क. आता यांची प्रोसेस कशी आहे तर बघा, एकूण रिक्त जागांचा तपशील जर त्या ठिकाणी पाहिला तुम्ही संपूर्ण जिल्हा निहाय रिक्त जागा आहेत, तर लघुलेखक टोटल जर पाहिलं तुम्ही तर एक 17 दिसतंय का, ठीक आहे, म्हणजे 17 जिल्हे जे 17 जिल्ह्याचा लघुलेखकचा टाइम टेबल आलेला आहे, वेळापत्रक त्या ठिकाणी आलं. एक तुम्हाला मी दाखवतो वेळापत्रक त्यांचं किती जागेचा, टोटल 17 जागेचं त्या ठिकाणी आलेलं आहे. आणि टोटल किती आहेत तर बघा या ठिकाणी निवड यादीमधले तुमचे सिलेक्शन, ठीक आहे, आणि प्रतीक्षा यादीतली जागा दिलेल्या आहे. हे टोटल 35 जिल्हे त्या ठिकाणी आहे. शेवटचा लघुवाद न्यायालय मुंबई इथले जागा आहे, कुठे आहे? हां, आता यातल्या टोटल 568 आणि 146 इथलं एक 35 पैकी एक 17 जिल्ह्याचे 17 ठिकाणचे जे आहे तर वेळापत्रक आले, राहिलेलं वेळापत्रक सुद्धा आज काहीच येईल, उद्या येईल, एक दोन दिवसात. आता वेळापत्रक बघा या ठिकाणी तुम्हाला दाखवतो एक वेळापत्रकाचा नमुना, एक सेकंद, हां एक सेकंद, हां हे बघा, हे कुठलं दिलं इथं, ठाण्याचं दिलं इथं बघा. Form eligible candidate shall tender 2 colours print out तुम्हाला घ्यायचं सांगितलं मी तुम्हाला. तुम्ही जो फॉर्म भरलाय त्याचंसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी काय करायचं आहे, प्रिंट 2 सोबत घ्यायच्या. जो मी फॉर्म भरला आहे त्या फॉर्मच्या 2 प्रिंट तुमच्याकडे असावे आणि तुमचा फोटोसुद्धा, पासपोर्ट जो फोटो आहे तो फोटोसुद्धा 2 तुमच्याकडे, दोन्ही पण कलर त्या ठिकाणी असावे. हां, फॉर्म, फोटो आणि तुमचं हॉल तिकीट हे सुद्धा लागतं. कधीपर्यंत बघा, ठाण्याला 15/5 ते 21/5 पर्यंत, कोर्ट हॉलिडे सोडून 19/5 ते 20/5 पर्यंत. त्याच्यानंतर इंग्लिश तुमची जी शॉर्ट हँड इंग्रजी आहे शॉर्ट हँडवाल्यांची, तर इंग्रजी कधी 25 तारखेला आहे. त्याच्यानंतर मराठी कधी आहे, तर मराठी ही 26 तारखेला आहे. आणि रिझल्ट इंग्रजीचा आणि मराठी दोन्हीचा मिळून रिझल्ट 31 तारखेला आहे, 31 मे. त्याच्यानंतर Marathi typing test result follow by English typing test on same day, तुमच्या दोघांचा या ठिकाणी 2/6ला असणार आहे. आणि शेवटी तुमचा फायनल इंग्रजीचा टेस्टचा जो रिझल्ट 4/6ला आहे. तुमचा इंटरव्ह्यू सर्वांचा त्या ठिकाणी कधीचा आहे, या ठाण्यामधलाचा एक 6/6/24 ते 7/6/24 मध्ये असणार आहे. म्हणजे साधारणतः 7 जूनमध्ये तुमचं त्या ठिकाणी शेवटचा इंटरव्ह्यू असणार आहे कोणाचा, ठाणे जिल्ह्याचा. मग इतर दुसऱ्या जिल्ह्याचं वेळापत्रक ते वेगळं त्या ठिकाणी आहे. हा संतोष नक्की 180 आहेत मार्क, 90 प्रश्न भरून नक्की त्या ठिकाणी टायपिंगची प्रॅक्टिस करा, नक्की करा, नक्की करा, सोडू नका. हा टायपिंग जर इंग्रजी केली असेल तर डबल फायदा तुम्हाला. आता खंडपीठ औरंगाबादचं त्या ठिकाणी लिपिकच्या जागा आल्या आहेत, त्या 11,065 जागा आहेत, त्या संपूर्ण येणार आहेत. फक्त खंडपीठ औरंगाबाद सॉरी खंडपीठच्या नागपूरचा आलेला आहे, बाकीच्या सुद्धा येतील, आज येतील, उद्या येतील, 2-4 दिवसात कंटिन्यू खूप न्यायालयाच्या जागा आहेत. मग मराठी आणि इंग्रजी, त्यापेक्षा इंग्रजी जास्त जागा आहेत ह्यावेळेस. ठीक आहे. हां, या ठिकाणी बघा यांचं काही जिल्ह्याचं त्या ठिकाणी 35% वेळापत्रक आलेले आहे. तसं सेम तुमच्या आता रिस्पॉन्स शीट जे आहे ते रिस्पॉन्स शीट सुद्धा लागण्याचे चान्सेस 30 तारीख म्हटलं त्याच्या अगोदर लागण्याचे चान्सेस आहेत मोठ्या प्रमाणात. तर बघा या ठिकाणी कनिष्ठ लिपिक जे दिसतंय या कनिष्ठ लिपिकच्या जागा, कनिष्ठ लिपिक तुमची निवड यादी, सर्वाधिक जागा बघा फॉर्म जसं आता हे तुमची जी लिस्ट लागणार आहे, जे कट ऑफ लागणार आहे तुमचं समजा, तर ते तुमच्या जिल्ह्यावाईज असणार आहे. कट ऑफ तुमचं जिल्ह्यावाईज असणार आहे, लक्षात असू द्या. TCS लावल्यानंतर त्यांचं काम संपलं, मग जिल्ह्यावाईज तुमचं कट ऑफ असणार आहे. इथं स्किल टेस्टसाठी आणि स्वच्छता चाचणीसाठी हे तुमचं जिल्ह्यावाईज कमी जास्त लागणार आहे. इथं बघा नगर जिल्हा कोणी फॉर्म भरला असेल तर बघा लिपिकवाले कनिष्ठ लिपिक 141 जागा आहेत, इथंच शिपाई हमालच्या 64 जागा आहेत.
त्याचबरोबर बघा इथं अमरावती आहे, अमरावतीला इथं बघा 128 जागा आहे. ठीक आहे, आणि इथं शिपाई निवड, इथं शिपाई हमालला अमरावतीला 42 जागा आहे. म्हणजे जिथं जागा तुमच्या जास्त आहे तिथं कट ऑफ जे आहे ते कमी जास्त होऊ शकतं, लक्षात असू द्या. जिथं जागा कमी आहेत कट ऑफ जास्त जाऊ शकतं. म्हणून सांगितलं तुम्हाला एक 15 मार्कावाल्या पोरांचं सुद्धा 13 मार्कावाल्या सुद्धा त्या ठिकाणी होण्याचे चान्सेस आहेत. कशामुळं? याच परिस्थितीमुळे. जर इथं 128 जागा अमरावतीला आहेत, ठीक आहे, त्याच ठिकाणी इथं बघा 48 जागा आहेत, इथं 38 जागा आहेत, 29 जागा आहेत, ठीक आहे, 34 जागा आहे, 32 जागा आहे. इथं नक्की त्यापेक्षा मेरिट जे कमी जास्त होऊ शकतं, त्यामुळे खूप कमी मेरिट त्या ठिकाणी लागणार आहे. चला यवतमाळ कट ऑफ सांगा सरजी, कशाचं या ठिकाणी यवतमाळचं लिपिक की हमालाचं त्या ठिकाणी बघा सेम सेम बघा संपूर्ण डिटेल दिल्याचे स्क्रीनशॉट सुद्धा तुम्ही मारू शकता, नसा मारायला हरकत नाही. महान्यू अपडेट नावाचा आपला जो टेलिग्रामचा ग्रुप आहे त्यावर मी डिटेल दिलेला आहे. ठीक आहे. हा NTC मध्ये 140 मार्क आहे, क्लार्क स्किल टेस्टला होईल, विलास होईल, काळजी करू नको, टायपिंग करू आणि टायपिंग करून घ्या. इंग्रजी टायपिंगवाल्याला यावेळेस फायदा होणार आहे, न्यायालयाची जागा पुन्हा त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात असणार आहे. शिपाई हमाल बघा इथं शिपाई हमालचे सर्वाधिक जर जागा म्हटलं तर तुम्हाला 33 43 दिसतंय इथं. त्याच्यानंतर या ठिकाणी बघा 64 एक कुठं नगरला सर्वाधिक नगरला जागा दिसत आहे, हा नगरला सर्वाधिक जागा आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी बघा मग आहे तुमच्या पुण्याला सर्वाधिक पुण्यामध्ये 86 84, त्याच्यानंतर आहेत या ठिकाणी ठाण्याला, आणि सर्वाधिक त्याहीपेक्षा सर्वाधिक जर म्हटलं 101 आहे शहर दिवाणी आणि सत्र न्यायालय मुंबई. तर इथं जे कट ऑफ आहे बघा, जागा जास्त आहे तिथं कट ऑफ कमी जास्त असणार आहे, कमी जागापेक्षा तिथं कट ऑफ जे आहे ते नक्कीच कमी असणार आहे, शक्यता आहे त्या ठिकाणी. किंवा असं होऊ शकतं जिथं जास्त जागा आहे तिथं खूप फॉर्म आले आणि तिथल्या मुलांना खूप चांगले मार्क आहेत, कट ऑफ जास्त सुद्धा जाऊ शकतो, दोन्ही बाजू असू शकतात. कोल्हापूर पिऊन आहे 18 मार्काला होईल रे विशाल, 18 मार्क पिऊनला होईल कोल्हापूर. कुठे इथं कोल्हापूर, एक सेकंद हा बघू द्या. हा कोल्हापूरला या ठिकाणी 37 जागा आहेत, हा 18 मार्काला होऊ शकतो. बघा 11 इथं 11 जागा आहेत बघा. कोणता जिल्हा आहे हा? जालना जिल्ह्याला 11 जागा आहेत. त्याच्यानंतर इथं गोंदिया जिल्ह्याला 11 जागा आहेत आणि इथं हा गडचिरोलीला 8 जागा आहे. मग कधी कधी काय होऊ शकतं, इथं 8 जागा नाही गडचिरोलीला, मग खूप मुलं जे आहेत कमी फॉर्म भरतात, असं होऊ शकतं की इथलं मेरिट कमी येऊ शकतं गडचिरोलीचं. त्यानंतर जालना आहे, जालन्याचं मेरिटसुद्धा कमी येऊ शकतं.
गोंदियाचं मेरिट कमी येऊ शकतं, असे सुद्धा बाजू असू शकतात बरं का, लक्षात असू द्या. त्यामुळे जास्त जागा आहे तिथं मेरिट कमी लागतं असा सुद्धा जो समज आहे तसं सुद्धा काही अंशी खरा आहे आणि काही अंशी खोटा आहे, कारण मुलांच्या फॉर्मवर डिपेंड आहे. फॉर्मपेक्षाही तिथं मुलांना मार्क किती आलेले आहेत त्याच्यावर सुद्धा डिपेंड आहे त्या ठिकाणी. चला, सिंधुदुर्ग आहे पिऊन 21 मार्काला आरामशीर होईल, काळजी करू विलास, नक्की नक्की छान मार्क आहे, 21 मार्क म्हणजे छान आहे. तुमची प्रोसेस नक्की त्या ठिकाणी पुढची फायनल होईल. फक्त त्या ठिकाणी स्वच्छता चाचणी, चापल्य चाचणी आणि त्याच्यानंतर तुमचा इंटरव्ह्यूची थोडी तयारी करा. तुमचं जर ग्रॅज्युएशन झालं असेल तर त्या रिलेटेड, त्या विषया रिलेटेड थोडीशी तयारी करा त्या ठिकाणी. ठीक आहे, चला चला, सूरज माने मला 20 मार्क आहेत त्या ठिकाणी होईल सूरज माने, काळजी करू नका, नक्की नक्की. हा 20 मार्क खूप छान आहेत, 18-19 मार्क सुद्धा ठाण्याला चांगले मार्क आहेत. second response तुमची एक त्या ठिकाणी 30 तारखेला येण्याचे चान्सेस आहेत, लक्षात असू द्या, 30 तारखेला. आणि न्यायालयाला आचारसंहितेचं बंधन नाही त्या ठिकाणी, लक्षात, कारण न्यायालय तिथे कुठल्या सरकारसाठी काम करत नाही, लक्षात असू द्या, जनतेसाठी काम करते. तर 30 मे पर्यंत येण्याचे चान्सेस आहे बघा ना. आचारसंहिता आहे न्यायालयाची, आता ॲड आली, खंडपीठ औरंगाबादची ॲड आलेली आणि खूप मोठे ॲड असणार आहे बघा. एक 11,065 जागा आहेत टोटल जागा असणार आहे, ज्यातल्या फक्त त्या ठिकाणी 45 जागा ज्या आहेत ह्या नागपूर खंडपीठाच्या आलेल्या आहेत. अशा संपूर्ण जागा महाराष्ट्रातील न्यायालयाच्या असणार आहे. त्यामुळे तो सुद्धा तुमच्यासाठी एक चांगला आशेचा किरण आहे टायपिंगवाल्यांसाठी बरं का. आणि ग्रॅज्युएशन अट आहे, इथं 12वी नाही, लक्षात असू द्या, लिपिक आहे, ग्रॅज्युएशन तुमचं कम्प्लीटच पाहिजे. ओके, चला welcome. Suraj Mane 20ला होईल नक्की नक्की, 20 मार्काला त्या ठिकाणी. आता second response sheet तुमची आल्यानंतर पुढची प्रोसेस तुमची काय असणार आहे बघा. second response sheet नंतर पुढची प्रोसेस तुमची त्या ठिकाणी शिपाई, हमाल आणि लिपिकवाल्यांची. तर बघा त्याच्यानंतर मग तुमचं नॉर्मलायझेशन असणार आहे. काय असणार आहे? नॉर्मलायझेशन. म्हणून तुम्हाला जे कट ऑफ आहे कमी सांगतो कशामुळं, या नॉर्मलायझेशनमध्ये दोन प्रोसेस असतात. एक तुमच्या अगोदरचे मार्क दाखवणार, तिथं डायरेक्ट लिस्ट देणार या प्रकारचे तुमच्या अगोदरचे मार्क आफ्टर नॉर्मलायझेशन आणि बिफोर नॉर्मलायझेशन. ठीक आहे, बिफोर नॉर्मलायझेशन तिथं असणार तुमचे, बिफोर नॉर्मलायझेशन जे मार्क येते आणि आफ्टर नॉर्मलायझेशन, नॉर्मलायझेशन नंतर असे दोन मार्क इथं असणार. मग इथं मुलांची सरासरी मार्क वाढ किती झालेली आहे, हे किती मार्क वाढले, 5 मार्क वाढले, 6 मार्क वाढले, 7 मार्क वाढले की 10 मार्क वाढलेले, किती? तर बघा 40 तुमचे लिपिकांचे आणि 30 तुमचे शिपायाचे, या 30 पैकी आणि या 40 पैकी किती मार्क वाढले. मग साधारणतः हायेस्ट जर मार्क वाढले त्या ठिकाणी 8 7-8च्या दरम्यान तुमचे मार्क वाढू शकतात, 7 ते 8 मार्कापर्यंत शक्यता त्या ठिकाणी आहे. कारण TCS घेते नॉर्मलायझेशन अशा प्रकारे करतं, मार्क वाढले तुम्ही तलाठी भरतीला पाहिलं असेल त्यांचं नॉर्मलायझेशन कशा पद्धतीने आहे. ठीक आहे, मग कमी मार्क असेल तरी तुम्हाला त्या ठिकाणी फायदा होऊ शकतो कट ऑफमध्ये, इन होऊ शकतात. फक्त पुढची प्रोसेस जी आहे मग ती न्यायालयाच्या हातात आहे. TCSचं काम संपलं, इथं रिझल्ट लागला एकदा, नॉर्मलायझेशन झालं, तुमची काम जे आहे TCSचं संपलं आहे, मग सुरू झालं तिथून न्यायालयाची प्रोसेस. मग तिथं काय तुमचं नॉर्मलायझेशन बर्मलायझेशन काय होणार नाही, तुम्हाला मार्क जे आहेत तर त्याच्या नियमानुसार मार्क मिळणार आहेत आणि त्यांचे नियम कोणालाच माहीत नाही कशा प्रकारे मार्क देतात. फक्त आपलं काम आहे जास्तीत जास्त आउट ऑफ मार्क घेण्याचं, कशा प्रकारे त्या ठिकाणी ते विचारतात ते सविस्तर आपल्याला माहिती आहे. ठीक आहे, लेक्चर आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी सबस्क्राईब करायला विसरू नका सर्वजण एकदा. ठीक आहे, तुमच्या सर्व मित्रांना शेअर करा. ही प्रोसेस अशा प्रकारे नॉर्मलायझेशनमध्ये तुम्हाला कमी मार्क असतील तुमची प्रोसेस चालू ठेवा, कारण नॉर्मलायझेशनमध्ये जर तुमचे मार्क वाढले तिथं तर नक्कीच तुम्हाला इनमध्ये आहात शक्यता, हां इनमध्ये आरामशीर येऊन जाणार. कमी मार्क असतील 17 मार्क 15 मार्क तरीही त्या ठिकाणी होण्याचे चान्सेस आहे. आणि जागा काळजी करू नका, पुन्हा जागा आहेत, पुन्हा न्यायालयाच्या नवीन जागा आहेत. सर पुणे 21 शिपाई होईल बघा, पुणे एक सेकंड, हां पुण्याला जागा जास्त आहेत बहुतेक त्या ठिकाणी. एक सेकंद बघा, पुणे कुठे इथं 1 नंबर पुणे, ठीक ठीक आहे, पुण्याला जागा जास्त आहेत तर होईल त्या ठिकाणी नक्की. 21 मार्क चांगले शिपाईसाठी, 30 पैकी 21 अतिशय छान मार्क आहे, तुमचं फायनल शिपाई पोस्टसाठी चांगले मार्क आहे. ओके, चला थांबतो मित्रांनो, भेटूया नेक्स्ट. कारण इथं फरक असणार तुमचा 7 ते 8 मार्काचा, 7 ते 8 मार्क हा फरक तुमचा असणार आहे सेकंड रिस्पॉन्स शीटनुसार. त्यामुळे आता सफाईगारच्या जागा निघाल्या होत्या, मी तुम्हाला सर्वांना फॉर्म भरा म्हटलं होतं मी. बघा सफाईगारच्या ज्या जागा निघल्या होत्या ते फॉर्म भरण्याचं कारण काय सांगितलं होतं, आता त्यांची स्वच्छता आणि चापल्य चाचणी चालू आहे. हे फॉर्म भरण्यामागचं कारण एकच होतं की तुम्हाला इथं लागायचं नव्हतं, परंतु तुम्हाला इथं अनुभव घ्यायचा होता, त्याचा फायदा तुम्हाला या शिपाई आणि हमाल भरतीमध्ये स्वच्छता आणि चापल्य चाचणीमध्ये झाला असता, 100% झाला असता आणि इथं तुम्हाला चांगले मार्क आउट ऑफ मार्क मिळाले असते. त्यामुळे फॉर्म भरा म्हटलं होतं. ज्या मुलांनी फॉर्म भरलाय आणि ज्यांना शिपाई हमालाला कमी मार्क आहे त्यांना नक्की तिथं फायदा होणार आहे. चला सिंधुदुर्ग 17ला होईल बाल, चला क्रिएशनवाले नक्की होईल त्या ठिकाणी. यवतमाळला 20ला होईल ना पिऊनला, हो खूप छान मार्केट बालाजी, खूप छान चांगले मार्केट. पुढची प्रोसेस करा, थांबतोय. ओके, आणि तुमच्या मित्रांना शेअर करा लेक्चर.
महान्यू अपडेट नावाचा आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे ना, इथं ही दिलेली माहिती, ठीक आहे. याची PDF मी सेंड करतोय, त्याचे स्क्रीनशॉट काय आहे ते सेंड करतो. महान्यू अपडेट नावाचा आपला जो टेलिग्रामचा ग्रुप आहे, एकदा सर्वजण त्या ठिकाणी जॉईन करून घ्या, ठीक आहे. चला अजून पुण्याला 22 मार्क खूप छान, 30 पैकी 22 तुमचा रिझल्ट या ठिकाणी नक्की असणार आहे. ओके, 30 पैकी 22 तुमचा रिझल्ट आहे त्या ठिकाणी, ठीक आहे. चला थांबतो मित्रांनो.